मी नेहा गायकवाड Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आझाद मैदानामध्ये आपण पाहतोय की एम पी एस सीचे जे शिक्षक आहेत त्यांचं इथे आमरण उपोषण आहे आणि खूप दिवसापासून यांचं उपोषण चालू आहे, तरी पण अजूनपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या जे आरोग्य आरोग्य आहे ते कुठेतरी धोक्यात आहे आणि असे अनेक शिक्षक आपल्यासोबत आहे की ज्यांचं आमरण उपोषण चालू आहे आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये जायची वेळ आले सु आलेली आहे, तरीसुद्धा ते इथे उपोषणासाठी आलेले आहेत. कारण हेच की त्यांच्या मागण्या ह्या मान्य व्हायला हव्यात. तर आपल्यासोबत अध्यक्ष आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की काय आहे उपोषण, काय आहे कारण आणि काय आहेत मागण्या. तर सर, काय सांगणार की तुमचं जे उपोषण आहे, किती दिवस झाले उपोषण आहे आणि काय आहे उपोषण आणि काय रिझन आहे की तुम्ही या उपोषणाला, आमरण उपोषणाची वेळ आली आज तुमच्यावर?
अ, मॅडम, पाच सप्टेंबर हा पूर्ण भारत देशामध्ये राष्ट्रीय शिक्षक दिन आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आणि आज आम्ही सगळे शिक्षक आहोत आणि शिक्षकांना शिक्षक दिनी उपोषणाला बसण्याची वेळ येते ही खरंच खूप चिंताजनक बाब आहे आणि विशेषतः शिक्षकांच्याच मागणीसाठी. आणि मागणी एकदम क्षुल्लक आहे. आज जवळपास दहा ते बारा लाख शिक्षक आहेत आणि दहा ते बारा लाख शिक्षक या परीक्षेला पात्र नाही असं शासनाचं म्हणणं आहे, की जे की मॅटनं सांगितलं की हे प्राथमिक शिक्षक हे या परीक्षेसाठी पात्र आहेत, त्यांना परीक्षेसाठी इलिजिबल आहेत, या पोस्टसाठी इलिजिबल आहेत. मॅट रिव्ह्यूमध्ये सुद्धा सांगतं, हायकोर्टासुद्धा सांगतं की हे परीक्षेसाठी पात्र आहेत. मॅटचे दोन निकाल, हायकोर्टचे दोन निकाल हे शिक्षकाचा बाजून आहे आणि एक जो विरोधात गेला आहे त्यालाही सु माननीय सु सुप्रीम कोर्टाने यालासुद्धा स्टे दिलेला आहे. तर आमची एकदम रास्त अशी एवढीच मागणी आहे की एम एस हा जो केडर आहे, एकाच जाहिरातीतला केडर, त्याला तुम्ही माननीय न्यायालयाच्या अधीन राहून नियुक्ती दिलेल्या आहेत. आमची एवढीच मागणी आहे की माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या अंतिम निकालाच्या अधीन राहून आम्हालाही नियुक्त्या द्या. आणि हे जे गुणवत्ताधारक ब्याण्णव शिक्षक आहेत, ब्याण्णवच्या आतील गुणवत्तेनुसार त्यांना नियुक्ती द्या. आणि या महाराष्ट्र राज्यामध्ये एम पी एस सीनं जी परीक्षा घेतली होती दोन हजार सतराला, यामध्ये पहिला आलेला कॅन्डिडेट हा सुद्धा महाराष्ट्र आपल्या प्राथमिक शिक्षकच आहे आणि तो इथं आपल्या मध्ये आहे, इथे औदुंबर मांगदरे म्हणून.
अच्छा, तर सर, आपण आपल्या हाताला सलाईन लावलेली आहे आणि एवढी हालाकीची परिस्थिती असताना सुद्धा आपण इथे उपोषणासाठी आहेत, काय सांगाल?
ओके.
तुमची ही जी मागणी आहे ते जर मान्य केल्या नाहीच प्रशासनाने तर त्यांना इशारा काय द्याल?
आम्ही उठणार नाही. आमचं जे उपोषण आहे ते अविरत असंच चालू राहील, कारण आमच्या उपोषणाचं नावच आमरण उपोषण आहे. आम्हाला जरी पाच नंतर इथून उठून लावत असले तरी आमचं उपोषण हे चालूच आहे. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही हे आमचं उपोषण चालूच ठेवणार.
कारण आम्ही या अगोदर अर्ज विनंत्या भरपूर केलेल्या आहेत, त्याला काही आमचा आम्हाला दाद दिली नाही, आम्हाला त्याचा काही रिझल्ट आला नाही. त्यामुळे जोपर्यंत आमच्या आता मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आमचं हे उपोषण चालूच राहील.
इथे जर कोणाची जीवितहानी झालो झाली, कोणाला ज- जीवावर धोका आला, त्याची जबाबदारी कोण कोणाची असेल?
आत त्याची जबाबदारी आम्ही सर्वस्वी घेऊन आलेलो आहोत. आमची पूर्ण संघटना, आम्ही सर्व सो सोबतच आहोत. आम्ही तीस लोक आहोत आणि आम्ही तीस लोक गेल्या सात वर्षापासून या अन्यायाविरोधात लढत आहोत.
की जे एम पी एस सीचे जे शिक्षक आहेत आज त्यांच्यावर ही वेळ आलेली आहे की आमरण उपोषण करावं लागत आहे आणि तरीसुद्धा मागण्या आहेत ते मान्य होत नाही आहेत. त्यामुळे यांना कुठेतरी प्रशासनावर जो एक संदेह आहे तो वाटत आहे. त्यामुळे मागण्या नक्की मान्य होतील की नाही याचा खराच हा एक भ्रम यांच्या ह्यांच्या मनामध्ये होत आहे की कुठेतरी एका बाजूला वेगवेगळ्या योजना प्रशासन राबवत आहे, लाडका भाऊ लाडक्या बहीण अशा योजना राबवल्यानंतर जर कु तुम्ही रोजगार व्यवस्थित जर देत नाहीत तर एवढ्या योजनाही राबवून काय फायदा, असा यांचा प्रश्न आहे प्रशासनाला.